लातूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज दिनांक चार जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरुवात झाली असून बार्शी रोडवरील शासकीय महिला निवासी तंत्रनिकेतन येथे मतमोजणी होत असून मतमोजणीची प्रत्येक फे फेरनिहाय सविस्तर आकडेवारी आपणास सत्ता संघर्ष न्यूजवर मिळणार आहे. मतमोजणीच्या तिसऱ्या फेरीत सुधाकर शृंगारे भाजप उमेदवार यांना लातूर ग्रामीण आठ हजार चारशे सत्त्याण्णव, लातूर शहर एक हा तेरा हजार दोनशे छत्तीस, अहमदपूर बारा हजार दोनशे सत्तेचाळीस, उदगीर दहा हजार एकशे त्र्याहत्तर, निलंगा अकरा हजार एकशे चौऱ्याण्णव, लोहा अकरा हजार दोनशे त्र्याण्णव असे एकूण सदुसष्ट हजार चारशे मतान मतदान घेतले आहे. तर डॉक्टर शिवाजी काळगे काँग्रेसचे उमेदवार यांना लातूर ग्रामीण तेरा हजार चारशे एक्केचाळीस, लातूर शहर तेरा हजार चारशे तेरा, अहमदपूर आठ हजार नऊशे एकोणसत्तर, उदगीर दहा हजार सहाशे नऊ, निलंगा बारा हजार चारशे चार, लोहा नऊ हजार सहाशे शहाण्णव असे एकूण अडुसष्ट हजार पाचशे बत्तीस मते घेऊन काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे हे एक हजार एकशे बत्तीस मतांनी पुढे आहेत.